चिकुर्डे वारणा नदीकाठावर मगरीचा वावर, वन विभागाने बंदोबस्त करण्याची नागरिकातून होते मागणी. वाळवा तालुक्यातील चिकुर्डे वारणा नदीच्या काठावर मगरीचा वावर वाढलेला असून आज सकाळी सुमारे पाच फूट लांबीची अजस्र अशी मगर दिसून आलेली आहे. त्यामुळे परिसरातील शेतकरी आणि नागरिकांच्यात भीतीचं वातावरण आहे. चिकुर्डे येथील वारणा नदीच्या दक्षिण बाजूस कोल्हापूर आणि उत्तरेला SANGLI जिल्हा असल्याने दोन्ही जिल्ह्यातील नागरिक मोठ्या संख्येने या नदीवर येत असतात. यातच सध्या ग्रामीण भागातील यात्रेचा हंगाम सुरू होत असल्यानं अंथरुणं आणि धुनी धुण्यासाठी नदीवर मोठी गर्दी आहे. यामध्ये महिला वर्गाची संख्या मोठी असते. त्यामुळे नदीवर खुलेआम फिरणारे या मगरीमुळे येथे येणाऱ्या महिलांच्या जीवितास धोका आहे. वन विभागाने या न मगरीचा बंदोबस्त करावा अशी नागरिकांमधून मागणी होत आहे. परिसरातील शेतकरी आणि नागरिकांनी वेळोवेळी वन विभागाला कळवून सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांकडून कोणतीच कारवाई झाल्याचं दिसून येत नाही. तर एखाद्या व्यक्तीचा किंवा जनावरांचा जीव गेल्यावर वन विभाग बंदोबस्त करणार का, असा प्रश्न सध्या नागरिकांमधून विचारला जात आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.